महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष, कामदार, कणखर, ऊर्जावान, लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी परंडा येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. परंडा येथील शासकीय विश्रामगृहात समोरील खुल्या मैदानात रक्तदान शिबिराचं उद्घाटन भाजप नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परंडा तालुक्यातील आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन एकशे सत्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. राज्यात सध्या रक्ताचा तुटवडा असून अनेक रुग्ण रक्ताच्या प्रतीक्षेत आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सन्मान नको, रक्तदान हेच खरे दान असं सांगत एक सामाजिक संदेश दिलाय. याच प्रेरणेतून त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी परंडा ग्रामीण मंडळ आणि शहर मंडळ आणि मल्लिकार्जुन ब्लड सेंटर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात अनेक कार्यकर्ते आणि नागरिकांनी सामाजिक भान जपत माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबद्दलचे प्रेम व्यक्त करून समाजाप्रती आपली बांधिलकीची भावना जपली आहे. या पवित्र कार्यात मनापासून सहभाग नोंदवणाऱ्या रक्तदात्यांचे भाजप नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी मनपूर्वक आभार मानले. यावेळी भाजप मंडळाध्यक्ष ग्रामीण अरविंद बप्पा रगडे, शहर मंडळाध्यक्ष उमाकांत गोरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट जहीर चौधरी, जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी, युवा नेते समरजित सिंह ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव टोंपे, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, जिल्हा चिटणीस सुजित परदेशी, माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश खरसडे, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस अनिल पाटील, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष सारंग घोगरे, युवा मोर्चा जिल्हा चिटणीस रामकृष्ण घोडके, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब जाधव, सरचिटणीस तानाजी पाटील, धनाजी गायकवाड, सतीश देवकर, विठ्ठल तिपाले, शिवाजीराव पाटील, तुकाराम हजारे, शहाजीअप्पा पाटील, अजित काकडे, रामदास गुडे, परसराम कोळी, अर्जुन कोलते, विलास खोसरे, दत्ता ठाकरे, डॉक्टर अमोल गोफणे, डॉक्टर आनंद मोरे, जयंत सायकर, किरण कवटे, मुकुंद चोबे, तुषार नेटके, योगेश डांगे, नागेश शिंदे, राहुल फले, मिलिंद शिंदे, धनंजय काळे, गौरव पाटील, मनोहर पवार, सिद्दीक हुन्नुरे, आदर्श ठाकूर, सूरज काळे, गजानन तिवारी, व्यंकटेश दीक्षित, लखन ठाकूर, अमर ठाकूर, कार्तिक दीक्षित, अजीम हन्नुरे, जयंत भातलवंडे, शिवम भातलवंडे, अप्पा मदने, तुषार कोळेकर, शुभम ठाकूर, हिमालय वाघमारे, अतुल अवसरे, किरण पांडे, महिला मोर्चा तालुकाध्यक्षा नूतनताई खोसरे, शहराध्यक्ष ज्योतिताई भातलवंडे, शुभदा शेलार, तसेच मल्लिकार्जुन ब्लड सेंटर सोलापूरचे सत्यम गायकवाड, सुशांत गिराम, विशाल कोल्हूर, तन्वीर शेख, सायली खुळे, भूमिका रोकडे, तालुक्यातील आणि शहरातील इतर मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हारून शेख.